जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच सर्जा व बकासुरने गुलालाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जा व बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहेत व सर्जा व बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. मित्रांनो, उद्या म्हणजेच बावीस ऑगस्टला सालाबादप्रमाणे मोजे चोराडे येथे म्हसोबा यात्रेनिमित्त म्हसोबा केसरी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या चोराडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा कोनेगावच्या भुंगासोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्या चोराडे मैदानामध्ये बकासूर व कोनेगावचा भुंगा पाहण्यासाठी सज्ज आले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा उद्या म्हणजेच बावीस ऑगस्टला मोजे चौधरवाडी या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा नांदेड सिटीच्या शास्त्रीसोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला व बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.